नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. Rupali Crafts करून सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना हे नवीन वर्ष आनंदाचे, भरभराटीचे आणि समृद्धीचे जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करून आपण नवीन वर्षाचा हा पहिला व्हिडिओ बनवत आहोत. तर आज या व्हिडिओमध्ये आपण ओटी ठेवण्यासाठी मोत्यानी बनवलेले कोन बघणार आहोत आपण. तर ह्या व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला सहा नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, तंगूस लागणार आहे, कात्री आणि सुई लागणार आहे. चला तर बनवूया आपण. सुरुवातीला आपण सहा मोती घेऊन सहा मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता परत इथं पाच मोती घालायचे आहेत. तुम्ही हा कोन साखरपुड्यासाठी पण वापरू शकता. त्याच्यामध्ये आपण साखर साखरपुड्यासाठी जो कोन बनवतो आपण तो म्हणून पण आपण हे वापरू शकतो. आता ह्याच मोतीमधून सुई काढायची आणि परत सहा मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे. आता सुई आपण ह्या एका मोतीमध्ये घ्यायची पुढच्या, आणि इथं पण सहा मोती घ्यायचे, पा चार मोती घ्यायचे तिथं, आणि इथं सहा मण्यांचं गोल करायचं आहे. आता ह्या खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. आता हे एक झालं गोल, त्याच्यावर आपण हे दोन गोल केलेले आहेत. आता वरचं वरचं करताना इथं सुई घ्यायची आणि इथं तीन गोल करायचे तसे, म्हणजे तिसऱ्या ओळीला तिसऱ्या ओळ करायची आपल्याला. तर ह्यामध्ये घ्यायची सुई. आता इथं पाच मोती घ्यायचे. आता तिसरी ओळ करतोय आपण आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. आता सुई ह्या सगळ्या मोतीमधून काढून परत ह्या ह्या दोन मोतीपर्यंत घेऊन जायची आहे. आता परत ह्या खालच्या दोन मोतीमधून काढायची सुई आणि परत इथं तीन मोती घालायचे. म्हणजे प्रत्येक वेळेस एक एक गोल वाढवत जायचं आहे. प्रत्येक ओळीला एक गोल वाढणार आहे सहा मण्यांचं. आता इथं तीन मोती घातले आपण, खाली तीन मोती होते आणि परत इथं सहा मण्यांचं गोल तयार झालं. आता परत ह्या मोतीमध्ये घ्यायची सुई शेवटच्या मोतीमध्ये आणि इथं चारच मोती घालायचे. चार मोती घालून खालचे दोन मोती आणि आपण घातलेले चार असे मिळून सहा मण्यांचं गोल तयार झालेलं आहे. आता ही सुई परत वरच्या बाजूला घ्यायची. आता हे एक झाला, हे दुसरी ओळ झाली, तिसरी झाली. आता चौथी ओळ करताना इथं सुई घ्यायची आपण.
आता हे तीन गोल झाले. आता चौथ्या ओळीला परत चार होणार आहेत. आता सुई आपण ह्या बाजूला घेतली, वरच्या बाजूच्या शेवटच्या शेवटच्या मोतीमध्ये सुई घेतली. आता इथं परत पाच मोती घ्यायचे आहेत, म्हणजे सुरुवात करताना पाच मोतीनी सुरुवात करायची आहे आणि मध्ये तीन तीन मोती घालायचे. आता परत पुढच्या दोन मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं परत तीन मोती घ्यायचे. परत ह्या मोतीमधून सुई काढूया आपण अशी. आता परत सुई पुढच्या दोन मोतीमध्ये घेऊयात. आता ह्या दोन मोतीमध्ये घ्यायची सुई आणि परत तीन मोती घालायचे आणि परत ह्या शेवटच्या मोतीमध्ये घ्यायची आहे आणि इथं मात्र चार मोती घालायचे. प्रत्येक वेळेस शेवटच्या मोतीमध्ये घेतल्यावर चार मोती घालायचे, म्हणजे सग सगळीकडे सहा मण्यांचेच गोल तयार होतात व्यवस्थित अशा प्रकारे. आता परत आपल्याला ही पाचवी ओळ करायची, परत वर घ्यायची सुई. आता हे चार झालेले आहेत. अशी आपण पाचवी ओळ तशीच करायची. असं प्रत्येक ओळ करताना एक एक मोती एक एक गोल वाढवत जायचं आहे आपल्याला. आता इथे शेवटच्या मोतीमध्ये घेतली सुई. आता इथं परत पाच मोती घालून चालू करायचं, मध्ये तीन तीन घालायचं आणि शेवटच्या मोतीला चार मणी घालून ओळ पूर्ण करायची आहे. असे आपण हे चार ओळी केलेत. आता आपल्याला पुढे असे आपण तेरा ओळी करून घेऊया. आता हे सुरुवातीची एक, दुसरी, ही तिसरी, चौथी, पाचवी, ही सहावी, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि हे तेरा. तेरा ओळी आपण पूर्ण करून घेतलेल्या आहेत. आता परत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि हे तेरा, हे तेरा गोल झालेले आहेत. हे पूर्ण आपण करून घेतलेलं आहे. आता पुढे काय करायचं आहे आपल्याला, पुढचं करताना फक्त आता ह्या इथून एक, दोन आणि तीन, तिसऱ्या मोतीमध्ये सुई घ्यायची आहे. आता इथं चार मोती घ्यायचे, दोन, तीन आणि चार, चार मोती घेतले आपण आणि खालच्या दोन मोतीमधून सुई घालायची. म्हणजे हे हा शेवटचा मोती सोडून पुढच्या दोन मोतीमधून सुई काढायची. आता इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या दोन मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं परत तीन मोती घालायचे.
आता ह्या ओळीमध्ये एकूण बारा गोल करून घेऊया आपण. पूर्ण इथंपर्यंत करायची, तिकडे शेवटचं पण तसंच सोडायचे एक मोती आणि इथं पूर्ण असे बाराची पूर्ण ओळ करून घेऊया आपण. आता हे बाराची पूर्ण ओळ तयार झालेली आहे आपली. हे पूर्ण बारा गोल तयार केलेत आपण. आता आपल्याला हे कोन जोडायचं आहे. आता इथून सुरुवात करायची आपण. हे दोन्ही आपण असे जोडून घ्यायचे आहेत. आपल्याला हे ओटी ठेवण्यासाठीचा कोन करायचा आहे. तर आता ही सुई आपण हे चौथी चार मोती जे आहेत त्याच्यातल्या शेवटच्या मोतीमध्ये घेतली आणि इथं एक मोती घालायचा आणि इकडून पण इकडचा पण टोकाचा जो मोती आहे, हे च चार मोती आहेत त्याच्या खालच्या मोतीमधून खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची. चार मोती सोडले आपण आणि त्याच्या पुढचे दोन मोती घेतलेत, म्हणजे ते व्यवस्थित दोन्ही जोडले जातात. ओढून घ्यायचं आहे चांगलं अशा प्रकारे. आता परत इथं एक लाल पांढरा मोती घ्यायचा आहे आणि परत हे दोन सोडून पुढच्या दोन मोतीमधून सुई काढायची. म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होईल प्रत्येक, म्हणजे दोन भाग जोडताना आपण जसं बनवतो तसंच बनवायचं आहे. आता इकडून घ्यायचं आहे. आता इकडचे पण हे दोन मोती सोडायचे आणि परत पुढच्या दोन मोतीमधून सुई काढूयात. फक्त प्रत्येक वेळेस ओढून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे इथं पण सहा सहा मण्यांचं गोल तयार होईल. आता परत एक मोती घालायचा. आता हे दोन मोती सोडून परत ह्या पुढच्या दोन मोतीमधून सुई काढायची. प्रत्येक वेळेस ओढून घ्यायचं, मात्र थोडं पण लूज ठेवायचं नाही आहे, मग तो कोन चांगला येणार नाही लूज राहिला तर. आता परत हे हे दोन मोती सोडून परत पुढच्या दोन मोतीमधून सुई काढायची. असं पूर्ण आपण खालीपर्यंत हे कोन जोडून घेऊया. जर तुम्हाला हे साखरपुड्यासाठी हवं असेल तर तुम्ही थोडं मोठा साईज करू शकता. फक्त आपण जे ला तेरापर्यंत लाईन केले होते त्याच्या पुढे तुम्ही अजून पंधरा वीस असं करू शकता. म्हणजे तुम्हाला जसं साईज पाहिजे तसं करून तुम्ही अशा प्रकारे हे जोडू शकता. तर हे पूर्ण आपण खालीपर्यंत जोडून घेऊया. आता संक्रांत पण आहे, तर संक्रांतीला आपण हे हळदी कुंकासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये ओटी घालून वाण म्हणून पण देऊ शकता किंवा तुम्ही डेकोरेशनसाठी हळदी कुंकाच्या डेकोरेशनमध्ये पण ठेवू शकता. तर परत एक मोती घालायचा, म्हणजे पूर्ण खालीपर्यंत आपण तसंच जोडून घ्यायचं आहे, फक्त ओढून घ्यायचं आहे चांगलं अशा प्रकारे. आता तुम्ही जसं जसं जोडत जाल तसं तो आकार व्यवस्थित कोनचा चांगला तयार होतो. तर परत ह्या दोन मोतीमधून काढायची सुई. अतिशय सोपं आहे बनवायला.
शेवटचे दोन मोतीमधून काढूयात. आता इथं खालीपर्यंत झालेला आहे. आता खालचा हा फक्त सहा मण्यांचा गोल एकच राहतोय, तर तिथं पण तसंच करायचं आहे. तिथं एक मोती घ्यायची आणि ह्या दोन मोतीमधून सुई काढायची. आता अजून एक मोती घालूया आपण. खालचा भाग थोडा व्यवस्थित करण्यासाठी अजून एक मोती घालूया. आता हे दोनच मोती राहिलेत, तर इकडच्या मोतीमधून आपण वरच्या बाजूने घेऊयात सुई, म्हणजे तो खालचा भाग व्यवस्थित पॅक होतो कोनचा. आता इथं आपण गाठ मारून घेऊया. इथं ओढून घ्यायचं आहे चांगलं. अशा प्रकारे सुंदर अशी कोन तयार झालेली आहे. आता हे वरचा भाग आपल्याला तसाच ठेवायचा नाही, तिथं पण जोडून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण सुरुवातीला इथं गाठ मारून घेऊया आणि सुई वरच्या बाजूला घ्यायची. आता इथं थोडासा गोलाकार येण्यासाठी आपण ह्या तीन मधले जे तीन मोती होत्या त्याच्यातल्या डाव्या बाजूच्या मोतीमध्ये सुई घेतली आणि इथं परत तीन मोती घेऊन सहा मण्यांचं गोल तयार केलेलं आहे. आता ही सुई आपण वरच्या बाजूला घेऊयात. आता ह्या दोन मोतीमधून सुई घेतली आपण आणि इथं आता दोनच मोती घालायचे, म्हणजे इथं फक्त पाच मण्यांचं गोल तयार करायचं आहे आपल्याला, म्हणजे थोडा आकार गोलाकार येतो. नाहीतर जर सहा मण्यांचं केलं तर टोकदार येतो वरच्या बाजूला, म्हणून आपण इथं पाच मण्यांचं गोल केलं आहे. आता इकडच्या बाजूला आपण तसंच करूयात. आता वरच्या बाजूला घ्यायची सुई, आता एका मोतीमधून सुई काढायची आणि इथं दोन मोती घालायचे. तुम जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला बरोबर लक्षात येईल ते. आता इथं पाच मण्यांचं गोल तयार केलेला आहे. अशा प्रकारे गोलाकार व्यवस्थित तयार झालेला आहे. आणि इथं वरचा असं जर सहा मण्यांचंच केलं तर आपण असा वरचा भाग तयार होतो, म्हणून आपण इथं पाच मण्यांचं गोल केलेलं आहे. आणि इथं आता गाठ मारून घेऊया आपण. सुई दोन तीन मोतीमधून काढायची आणि गाठ मारून घ्यायचे. आपण ह्याच्यामध्ये हळदी कुंकासाठीची जी ओटी देतो हळदी कुंकाला, ती ओटी आपण ह्याच्यामध्ये घालून वाण म्हणून पण देऊ शकता किंवा तुम्ही फक्त डेकोरेशन म्हणून पण ठेवू शकता.
अशा प्रकारे सुंदर असे कोन तयार झालेले आहे हे. आता ह्याच्यामध्ये आपण ओटी कशी ठेवायची बघूया. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, हे खणाचं एक कोन तयार करून घेतलेलं आहे मी, कारण आपण हे मोतीमध्येच डायरेक्ट तांदूळ घालू शकणार नाही आहेत, म्हणून हे खणाचं असं को कोन तयार केले किंवा तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पण घालू शकता. त्याच्यामध्ये ओटीचं सामान घातलेलं आहे आणि आता हे बांधून घ्यायचं आहे असं, किंवा तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पण किंवा छोट्या दुसऱ्या डिझाईनचे जे पिशव्या मिळतात आपल्याकडे ओटीच्या, त्याच्यामध्ये पण घालून तुम्ही हे ठेवू शकता. पण मी ह्याला थोडा आकार कोनाचा दिला आहे, कारण तो कोनामध्ये व्यवस्थित बसला पाहिजे आहे, म्हणून मी हे खणाचं कोन तयार केलेलं आहे घरामध्ये. आणि आता हे ओटी पूर्ण बांधून ह्याच्यामध्ये ठेवलेली, म्हणजे तांदूळ पण खाली सांडणार नाही आहे आणि ओटी पण व्यवस्थित राहील त्याच्यामध्ये. आणि ते हळदी कुंकाचे दोन पुड्या केलेल्या आहेत मी आणि असं खाली पान लावलेलं आहे, किंवा हे मार्केटमध्ये पण असं वेगवेगळ्या डिझाईनची मिळतात, आपण ह्याच्यामध्ये असं लावूया. तर अशा प्रकारे सुंदर असे हळदी कुंका हळदी कुंकाला जी आपण ओटी देतो त्यासाठी आपण हे मोत्याचं कोन बनवलेलं आहे. थोडा वेगळा प्रकार आहे काहीतरी. तुम्ही हळदी कुंकामध्ये पण डेकोरेशन म्हणून ठेवू शकता की तुम्ही वाण म्हणून पण तुम्ही असं देऊ शकता. आणि अशाच प्रकारे आपण हे जे हळदी कुंकाचं आपण सामान ठेवलं त्याच्यामध्ये तुम्ही साखर घालून साखरपुडा किंवा पेढा घालून त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि हे साखरपुड्याला तुम्ही हे कोन म्हणून पण वापरू शकता, साखरपुड्याचा कोन म्हणून पण, किंवा कुणाला गिफ्ट जर लहान मुलांना द्यायचं असेल ह्याच्यामध्ये चॉकलेट घालून पण देऊ शकता तुम्ही. अशा वेगवेगळ्या प्रकाराने तुम्ही हे कोन वापरू शकता. आता आपण हे साधं केलेलं आहे, तर तुम्हाला थोडं डेकोरेशन जर हवं असेल तर ते फुलं लावून पण डेकोरेशन कसं करायचं पुढे बघूया आपण. आता हे आपण नेहमीसारखं कोन केलेलं आहे आणि ह्याला हे मार्केटमध्ये जे फुलं मिळतात ते फुलं घेतलेत आपण आणि फुलांनी आपण डेकोरेशन करूया. जेव्हा साखरपुड्याला तुम्ही वापरता तेव्हा थोडं डेकोरेशन करून द्यायचं आहे. मग आपण हे फुलं लावूयात त्याच्यामध्ये. आता हे फुलं खाली त्याचा त्या फुलाच्या खाली वायर जी आहे त्या वायरने आपण असं विणून वरच्या बाजूला लावून घेऊया. अगदी सोपं आहे हे, म्हणजे चिटकवायची ते काही गरज नाही आहे, तुम्ही परत नंतर काढू पण शकता ते, तेवढ्या तेवढ्यापुरतं आपण लावायचं आहे असं. खालची जी तार आहे ती फक्त दोन तीन वेळा मोतीमधून काढायची. आता तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये बनवू शकता हे. तुम्हाला वेगवेगळ्या कलरचे फुलं पूर्ण असं आता एक दोन तीन सोडून आपण दोन तीन घरं सोडून परत एक दुसरा कलरचा फूल लावलेला आहे. असं वरच्या बाजूनी पूर्ण फुलं लावून घेऊयात. आणि आपण जसं साखर आपण जसं ओटीचं सामान जसं खणामध्ये ठेवलं होतं किंवा प्लास्टिकमध्ये ठेवलं होतं त्याचप्रकारे इथं साखर किंवा पेढा घालून ठेवायचं आहे, म्हणजे हे साखरपुड्याला पण तुम्ही वापरू शकता, काहीतरी थोडं वेगळं नवीन दिसण्यासाठी. अशा प्रकारे हे पूर्ण आपण लावून घेऊया असं.
तर ह्याच्यामध्ये आपण साखर घातलेली आहे. साखर घालून प्लास्टिकमध्ये आपण साखर घालून ठेवलेलं आहे आणि वरच्या बाजूने आपण हळदी कुंकू पण ठेवलेलं आहे. किंवा तुम्हाला जर हे नुसतं साखर पेढा ते ठेवायचं असेल तर पण तुम्ही असं छान डेकोरेशन करून ठेवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा वेगळा बनवायचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जेव्हा हळदी कुंकू तुमच्या घरी असेल तुम्ही असं डेकोरेशन करून ठेवू शकता. धन्यवाद.